हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आजचा स्कॉलरशिपचा एक्झामसाठी इयत्ता आठवी साठी परीक्षेमध्ये तुम्ही कुठल्या कुठल्या चुका करतात ते करू नये ह्याच्यावरती आजचा आपला हा व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण नक्की बघायचा आहे, ज्याच्याने तुम्हाला हेल्प मिळणार आहे. काही छोट्या छोट्या चुका असतात मित्रांनो, ज्याच्यामुळे आपली स्कॉलरशिप स्कॉलरशिप हातातून निसटते. तर त्यासाठी आपले काहीतरी थोडेसे पॉइंट्स आहेत, ते तुम्ही लक्षात घ्यायचे आहे. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करू. त्याआधी आपण बघणार आहे स्कॉलरशिपची आपली बॅच स्टार्ट झालेली आहे. स्कॉलरशिप बॅच मध्ये इयत्ता पाचवी व आठवी साठीची बॅच आहे आणि ह्या बॅचचे वैशिष्ट्य असे आहेत की ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठी ही बॅच आहे. बॅच ऑनलाईन असणार आहे. तसेच तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर बघायची सुविधा असणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे. तसेच टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत मिळणार आहे आणि व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे. तसेच डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लासेस होणार आहे आणि लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकतात. कधीतरी तुमचं लेक्चर राहिलं किंवा तुम्हाला कुठला टॉपिक नाही कळला तर ते लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकतात. एवढी फॅसिलिटीज तुम्हाला ह्या बॅच मध्ये दिलेली आहे आणि दिवाळी निमित्त आता ऑफर चालू आहे. बॅच तुम्हाला फक्त हजार रुपयामध्ये मिळून जाणार आहे. फक्त हजार रुपयामध्ये तुम्हाला एवढे सगळे फायदे मिळत आहेत मित्रांनो. तर आणखीन काय हवं? लवकरात लवकर तुम्ही बॅच जॉईन करा आणि या बेनिफिटचा लाभ घ्या. तर त्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचं ऍडमिशन बुक करू शकतात. तसेच अधिक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही मेसेज करू शकतात या नंबरवरती, व्हॉट्सअप सुद्धा करू शकतात. तर वळूया आपण आजच्या व्हिडिओकडे की परीक्षेत तुम्ही कुठल्या पाच चुका करतात ज्याच्यामुळे तुमची स्कॉलरशिप हातातून निसटते. इयत्ता आठवी साठीचा हा आपला व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण नक्की बघा आणि प्रयत्न करा त्या चुका टाळण्याचा. तर पहिला आहे शेवटच्या क्षणी घाईत अभ्यास करणे. कधी कधी मित्रांनो तुम्ही काय करता, खूप छान प्रकारे तुम्ही अभ्यास केलेला असतो, पण तुम्ही लास्टच्या मिनिटला शेवटच्या क्षणी घाईत अभ्यास करणे, एकदम शेवटचा टाइम येतो तेव्हा आपण खूप घाईघाईमध्ये अभ्यास करायला लागतो. तर तसं न करता तुम्हाला स्टार्टिंग पासूनच तो अभ्यास करायची सवय लावायची आहे. तुम्हाला जर माहिती आहे आपल्याला ही एक्झाम द्यायची आहे तर खूप आधीपासूनच ते अभ्यास करायची सवय लावायची आहे आणि शेवटच्या दोन महिन्यात सुद्धा तुम्ही तो अभ्यास करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला वेळेचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. आणि एकदम शेवटच्या क्षणी तुम्ही कधीही नवीन विषय घ्यायचे नाहीये किंवा नवीन टॉपिक शिकायला घ्यायचे नाहीये, ज्याच्याने तुम्ही जो अभ्यास केलेला असतो तुम्ही तो पण विसरायचा शक विसरायची शक्यता असते. म्हणून शेवटच्या क्षणी घाईत अभ्यास करणे ही खूप मोठी चूक आहे. तुम्ही जो अभ्यास केलेला आहे त्याचं रिव्हिजन करणं हे त्यावेळीस खूप जास्त सोयीस्कर असतं. म्हणजे जेव्हा शेवटचा टाइम असतो तुम्हाला त्या वेळेला रिव्हिजन करणं हे गरजेचं असतं, ना की तुम्हाला ते जे नवीन टॉपिक आहे त्याच्याकडे लक्ष द्यायचं. ते न करता तुम्ही जे शिकले त्याच्याकडे जास्त भर द्या, ते रिव्हिजन करा. दुसरं आहे वेळ व्यवस्थापन न करणे. वेळेचं खूप जास्त महत्व असतं मित्रांनो. तुम्हाला वेळ वेळेचं व्यवस्थापन करायचं आहे, म्हणजेच की वेळेचं नियोजन करायचं आहे. अभ्यास तुम्हाला किती वेळ करायचा आहे आणि किती तास केला आहे ते सगळ्यांचं रिव्हिजन तुम्ही करताय की नाही वेळेवरती, तुम्ही सगळ्यांचं वेळेचं नियोजन करायचं आहे. तसेच जसे तुम्ही एक्झामला जातात तेव्हा सुद्धा तुम्हाला वेळेचं नियोजन करायचं आहे. कुठल्या प्रश्नावरती किती वेळ द्यायचा आहे. जसं की हार्ड प्रश्नावरती तुम्ही खूप जास्त वेळ घालवला तर तुमचे जे इझी प्रश्न आहेत ते सुद्धा सुटू शकतात आणि त्याचे मार्क्स तुमचे जाऊ शकतात. म्हणून तुम्हाला जे इझी प्रश्न असतात त्या आधी ते आधी सॉल्व्ह करायचे आहेत आणि हार्ड प्रश्नांना तुम्ही नंतर सुद्धा वेळ राहिला तर ते तुम्ही सॉल्व्ह करू शकतात. आणि जरी नाही तुम्हाला तरी पण नाही चाललं तर तुम्हाला हे एमसीक्यू पॅटर्न असणार आहे, तुम्हाला माहिती आहे, म्हणजेच की बहुपर्यायी प्रश्न, मल्टिपल चॉईस क्वेश्चन. तुम्हाला अशा प्रकारचे ओ एम आर शीट येणार, चार ऑप्शन येणार. तुम्हाला त्यातलं जर हार्ड क्वेश्चन असला तुम्हाला नाही चाला तो, तर कुठला तरी एक ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करून यायचंच आहे. का मित्रांनो? कारण ते तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, तुमचे मार्क कट व्हायची शक्यता नसते, पण तुम्हाला तो प्रश्न सोडून यायचा नाहीये. तर असं तुम्हाला वेळेचं नियोजन करायचं आहे जेव्हा अभ्यास करता तेव्हा सुद्धा आणि परीक्षेत सुद्धा. तसंच प्रश्न नीट न वाचणे. कधी कधी खूप घाईघाईमध्ये आपण प्रश्न वाचतो आणि उत्तर दुसरंच आपण टिक करून टाकतो. असं न करता प्रश्न नीट वाचायचा आहे, त्याचं काय उत्तर असेल तेच तुम्ही बरोबर टिक करायचं आहे. घाईघाईमध्ये आपण वेगळं प्रश्न वाचून घेतो आणि वेगळंच उत्तर टिक करतो, असं नको व्हायला. आणि हे चूक खूप जास्त वेळा होत असते, तर याच्याकडे तुम्ही लक्ष द्यायचं आहे. तसंच स्वतःवर विश्वास न ठेवणे. तुम्ही खूप अभ्यास केलेला असतो पण परीक्षेत गेल्यानंतर विद्यार्थी घाबरून जातात, तसं करायचं नाहीये. तुम्हाला तुमच्यावरती विश्वास, स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे की मी अभ्यास केलेला आहे आणि संपूर्ण पेपर हा मला येणार आहे. ठीक आहे, तुम्हाला आत्मविश्वास नसेल तर जेवढे प्रश्न येतात त्याच्यामध्ये सुद्धा तुमच्या चुका होऊ शकतात. तर तसं न करता तुम्हाला स्वतःवरती आत्मविश्वास ठेवायचा आहे की हो, मी हे सर्व उत्तर नीट क्लिअर करू शकतो, कारण की तुम्ही तेवढा अभ्यास केलेला असतो मित्रांनो. तसंच शेवटचं, लहान लहान गोष्टींकडे दुर्लक्ष करणे. म्हणजे तुम्हाला लहान लहान गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं नाहीये, जसं की वेळेचं व्यवस्थापन, छोटे छोटे म्हणजे जे प्रश्न असतात तुमचे प्रश्नपत्रिका ती आधी एक दोन मिनिटात वाचून घ्यायची आहे. त्याचे जे प्रश्न असतात, हार्ड प्रश्न, इझी प्रश्न, हे तुम्हाला तेव्हाच डिफरन्सिएशन तेव्हा करून घ्यायचं आहे. तुम्हाला जे येतात ते आधी सोडवून घ्यायचे आहे आणि नंतर त्या हार्ड प्रश्नांसाठी वेळ द्यायचा आहे. असे काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या सर्व तुम्ही दुर्लक्ष करायचं नाहीये. हे छोटे छोटे पॉइंट्स, टिप्स असतात जे तुम्ही ते त्याचं नियोजन करायचं आहे, वेळेचं नियोजन करायचं आहे आणि त्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत, ते पॉइंट्स फॉलो करायचे आहे ज्याच्याने तुम्हाला एक्झाम मध्ये फायदा होणार आहे. तर असं तुम्हाला शेवटचं दुर्लक्ष करायचं नाहीये छोट्या छोट्या गोष्टींकडे. तर असा आजचा आपला व्हिडिओ होता. ह्या पाच चुका असतात मित्रांनो ज्या मोस्ट ऑफ विद्यार्थी करत असतात, तर तुम्ही यांच्यावरती लक्ष द्यायचं आहे आणि प्रयत्न करायचा आहे ह्या चुका कमी करायचं. तर असा आपला हा व्हिडिओ होता आजचा. तुम्हाला नक्की यातून हेल्प मिळाली असेल. तसंच बॅच जॉईन करायची असेल तर आपल्याकडे आता सुद्धा ऑफर चालू आहे. हजार रुपयामध्ये तुम्हाला बॅच मिळून जाणार आहे, तेही पूर्ण एक वर्षासाठी. आणि तुम्हाला त्यासाठी कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुमचं ऍडमिशन बुक करायचं आहे किंवा अधिक माहिती मिळवायला सुद्धा तुम्ही ह्या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. तसंच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, नोटिफिकेशन येण्यासाठी तुम्हाला बेल आयकॉनवरती प्रेस करून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Double O Academy School Exam. Thank you.